कशा कुटुंबासाठी राबतात हे मी सतत पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मनात होतं, आमच्या महायुतीच्या मनात होतं, आमच्या सर्वांच्या मनामध्ये होतं की आपण महिलांना काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा. आणि मग आम्ही ही योजना 1,500 रुपये दर महिन्याला तुम्हाला देण्याची आणली. वर्षाला 18,000 रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे, ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. अट एवढीच आहे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे कुटुंबाचं. मग त्याच्यामध्ये माझ्या शेतमजूर महिला येतील, शेतमजुरी करणाऱ्या महिला येतील, कचरा गोळा करणाऱ्या महिला येतील, त्याच्यामध्ये काच गोळा करणाऱ्या महिला येतील, अशा प्रकारच्या समाजातल्या अनेक वर्गातल्या महिला येतील. आणि मायमाऊलींनो, हे करताना आम्ही जात बघितलेली नाही, फक्त ती महिला असली पाहिजे. ती मागासवर्गीय असली तरी तिला मिळणार, समाजातली असली मिळणार, मुस्लिम समाजातली असली मिळणार. ती फक्त 2.5 लाखाच्या आत पाहिजे उत्पन्न. ती सर्वसाधारणमध्ये असली तरी तिला मिळणार, ती ओबीसी मध्ये असेल तरी तिला मिळणार, त्याच्यात कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना या योजनेचा फायदा. 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, 2.5 लाखाच्या वरच्यांचं नाही. आणि ह्या प्रकारे हा कार्यक्रम चाललाय. 1 जुलैला कदाचित, आता जुलै महिना 22 तारीख आली आज, फक्त 8-10 दिवस राहिलेले जुलैचे आणि पुढे ऑगस्ट महिना आहे. माय माऊलींनो, तुम्हाला जर जुलै महिन्यात फॉर्म भरता आला नाही काही अडचणीमुळं, या ऑनलाईनमुळं, तर आपण अजिबात कुठली काळजी करू नका. ऑगस्टमध्ये पण तुम्हाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. महिलांनो, बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही लाभार्थी असला तरी जुलैचेही 1,500 आणि ऑगस्टचे 1,500 असे 3,000 रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहे. रक्षाबंधन मला वाटतं ऑगस्टमध्ये 19 तारखेला आहे. ही एक प्रकारची भाऊबीज समजा, एक प्रकारचं माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्याच्या करता, आर्थिक मदत करण्याच्या करता आणि तिनं स्वतःचा त्याच्यातनं जे प्रश्न अडचणी आहेत त्या त्याच्यातनं सोडवा. एवढा मोठा पैसा, 45 ते 50 हजार कोटी रुपये राज्यामध्ये दरवर्षी तुम्हा सगळ्या महिलांच्या हातात आले ऍडिशनलचे, तर ते मार्केटमध्ये काही ना काही खरेदी करण्याच्या करता दुकानामध्ये जाणार, किराणा मालाचं दुकान असेल, छोटं मोठं असेल, म्हणजे एवढी उलाढाल ही आपल्या राज्याची होणार आहे. फार विचारपूर्वक ही योजना आणली, तरी विरोधक म्हणतात काही नाही, चुनावी जुमला आहे, अमकं आहे तमकं आहे, म्हणजे विरोधच करतायत. वास्तविक चांगली योजना, मी पण विरोधी पक्षात कधी काही काम केलंय, एखादी चांगली योजना आल्यानंतर आपण कौतुक केलं पाहिजे, त्याच्यामध्ये पाठिंबा दिला पाहिजे, परंतु तशा पद्धतीनं विरोधक वागत नाही. ही माझ्या आया बहिणींनी, सगळ्यांनी, मायमाऊलींनी लक्षामध्ये ठेवावं. आणि या प्रकारे ह्या योजनेचा आपण सुरुवात ऑगस्ट पासून पैसे द्यायला करतोय. साधारण पहिल्या टप्प्यामध्ये दर 2 महिन्याला 3,000 असं त्याची घडी बसेपर्यंत करणार आहे. त्याकरता बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या प्रपंचाच्या करता, तुमच्या संसाराच्या करता, तुमच्या स्वतःच्या जीवाकरता त्या रकमेचा उपयोग त्या ठिकाणी करून घ्यावा, अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आज मी ही योजना आणत असताना मला अधिकाऱ्यांना पण सांगायचंय, मग ते आमचे प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी असतील, आमच्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिला असतील, आशा वर्कर असतील, की ह्या योजना आपल्या भगिनीला देत असताना, फॉर्म भरत असताना कुणालाही पैसे मागायचे नाही. महिलांनो, हा सगळा तुम्हाला मोफत फॉर्म दिले जाणार आहे. आम्ही त्याच्याकरता तुमचा फॉर्म जो भरून घेतोय त्याला आम्ही 50 रुपये देतोय, ते शासनातर्फे देतोय. म्हणजे जर एखादी अंगणवाडी मध्ये काम करणाऱ्या महिलेने तुमचा फॉर्म भरून घेतला, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितपणे करून घेतल्या, तर त्याची नोंद होईल आणि तिला त्याच्याबद्दलचे 50 रुपये मिळतील. त्याच्यावर तिला पण तसं आम्ही काही वाऱ्यावर सोडलेलं नाही. ती पण काम करते, ती पण आमची भगिनी आहे, ती आमची मायमाऊली आहे. अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये आपण पुढे जातोय. त्याच्यामुळे कुणी चुका करू नका. जर अधिकाऱ्यांनी, तिथल्या कर्मचाऱ्यांनी, शासनाच्या कुणी पण, मग महसूल खात्याचा असेल, महिला बाल विकास असेल, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, अशा पद्धतीनं तुम्ही कुणाला पैसे मागण्याचा प्रयत्न केला आणि ते लक्षात आलं तर तुम्हाला आम्ही कामावरून काढून टाकू. आम्ही काहींना कामावरून काढून टाकलेलं आहे. काही ठिकाणी मी ते तलाठ्यांनी काही चुका केल्या, त्या पैसे मागितले होते, पुरावे त्या ठिकाणी आले, त्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं हे झालं, कॅच झालं त्या CCTV कॅमेऱ्यात. असं होता कामा नये, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.